कहाणी ज्येष्ठा गौरीची. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव होते सदाशिव. त्या ब्राह्मणाला एक सुस्वरूप, गुणी व सदाचारी बायको होती. तिचे नाव होते प्रभावती. त्या ब्राह्मणाला 4 मुलगे व 3 मुली होत्या. एके दिवशी काय झाले, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या. घंटा वाजू लागल्या. त्याचवेळी ब्राह्मणाची मुले घराच्या बाहेर अंगणात खेळत होती. तेव्हा ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले की प्रत्येकांच्या घरात गौरी आल्या आहेत म्हणून. त्यानंतर मुले पळत पळत घरी आली आणि त्यांनी आईला सांगितले की आई आई, आपण सुद्धा आपल्या घरी गौरी आणूया ना. तेव्हा आई म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करायचे? गौरीची पूजा करण्यासाठी आपल्याकडे फुले नाही, पाने नाही, नैवेद्यासाठी घरात धान्य नाही, तिला नेसवण्याकरता नवीन चांगली साडी नाही. गौरी घरात आणल्यावर तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही बाबांजवळ जा, बाजारातून देवीच्या नैवेद्यासाठी सामान आणायला सांगा. बाबांनी सामान आणले की आपण घरी गौरी आणूया.
त्यानंतर मुले आनंदित होऊन बाबांकडे आली व म्हणाली, बाबा बाबा, आईने सांगितले आहे की आपल्या घरात गौरी आणण्यासाठी तुम्ही बाजारात जाऊन गौरीच्या नैवेद्यासाठी आणि सजावटीसाठी सामान आणा. त्यानंतर सदाशिव ब्राह्मणाने आपल्या बायकोला सांगितले की माझ्याकडे तर गौरी आणण्यासाठी पुरेसे द्रव्य नाहीये, त्यामुळे आपल्याला गौरी आणता येणार नाही. हे ऐकून प्रभावती व मुले खूपच हिरमुसली, पण काही पर्यायच नव्हता. सदाशिव ब्राह्मणसुद्धा मनात फार दुःखी झाला. आपल्याला देवाने इतकी सोन्यासारखी मुले दिली आहेत, पण आपल्याला त्यांचा हट्टसुद्धा पुरविता येत नाही. भिक्षा मागायला जावे तर भिक्षा देखील मिळत नाही. सदाशिव ब्राह्मणाच्या मनात निराशेने घर केले. शेवटी त्याने आपल्या घरच्या गरिबीला कंटाळून जीव देण्याचा विचार केला. सदाशिव ब्राह्मण जीव देण्यासाठी घरातून बाहेर पडला. चालत चालत त्याने अर्धा रस्ता पार केला. थोड्या वेळाने तो तळ्याच्या काठी येऊन पोहोचला. तेव्हा संध्याकाळ झाली होती. जवळच एक म्हातारी सवाशीण बसली होती. तिने त्या सदाशिव ब्राह्मणाची चाहूल ऐकली आणि कोण आहे म्हणून विचारले. तेव्हा त्या सदाशिव ब्राह्मणाने आपण कोण आहोत व आपण येथे कशाकरिता आलो आहोत याची हकीकत सांगितली. तेव्हा त्या म्हातारीने त्या सदाशिव ब्राह्मणाला जीव देण्यापासून परावृत्त केले आणि त्याला चार बोधाच्या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर तो ब्राह्मण त्या म्हातारीला घेऊन घरी आला. तेव्हा सदाशिव ब्राह्मणाची बायको संध्याकाळची देवपूजा करत होती. तिने बघितले की आपला नवरा कोणाला तरी घरी घेऊन आला आहे. तेव्हा प्रभावतीने आपल्या नवऱ्याला कुतूहलाने विचारले, अहो, या पाहुण्याबाई कोण आहेत? तेव्हा सदाशिव ब्राह्मणाने आपल्या बायकोला घडलेली सर्व गोष्ट सांगितली व म्हणाला, आज या आजीमुळेच मी जिवंत आहे, म्हणूनच मी या आजीबाईला आपल्या घरी घेऊन आलो आहे.
प्रभावतीने त्या आजीबाईंना पिण्याकरिता पाणी दिले व त्यांचे हसून स्वागत केले. बसायला पाट दिला. त्यानंतर सदाशिव ब्राह्मणाची बायको स्वयंपाक करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली आणि आंबिलीकरिता कण्या आहेत का म्हणून पाहू लागली, तर तिला आपले मडके कण्याने भरलेले दिसले. तिला मोठे नवल वाटले. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यालाही मोठा आनंद झाला. प्रभावतीने सर्वांसाठी पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी ती पेज पोटभर खाल्ली. त्यानंतर ती दोघे नवरा बायको व त्यांची मुले आणि त्या आजीबाई शांतपणे निजले. पहाटे लवकरच प्रभावती उठली. तिने आंघोळ वगैरे उरकून देवपूजा केली. थोड्या वेळाने त्या आजीबाई देखील उठल्या व तिने सदाशिव ब्राह्मणाला हाक मारून उठवले. त्याला म्हणाली, मला आंघोळ करायची आहे, तेव्हा तुझ्या बायकोला सांग मला उनून पाणी द्या आंघोळ करायला.
आजीची आंघोळ झाल्यावर आजी सदाशिव ब्राह्मणाला म्हणाली, आज तुझ्या बायकोला देवीसाठी नैवेद्य म्हणून घावण घाटले करायला सांग. नाही काही म्हणू नको, रडी काही गाऊ नको. तेव्हा सदाशिव ब्राह्मण तसाच उठला व स्वयंपाकघरात गेला व बायकोला हाक मारली व तिला म्हणाला, आज आजीबाईने देवीसाठी नैवेद्य म्हणून घावण घाटले करायला सांगितले आहे, म्हणून मी आता भिक्षा मागायला जातो. भिक्षा मिळाल्यावर आज आपण देवासाठी घावण घाटले करूया. त्यानंतर सदाशिव ब्राह्मण भिक्षा मागायला गेला. त्या दिवशी सदाशिव ब्राह्मणाला भरपूर भिक्षा मिळाली. लोकांनी भिक्षा म्हणून भरपूर द्रव्य आणि गूळ दिला. घरी येताना सदाशिव ब्राह्मणाने मिळालेल्या द्रव्यातून घावण घाटल्याचे सगळे सामान आणले. आपल्या वडिलांनी घरात घावण घाटल्याचे सामान आणल्याचे पाहून त्याची मुलेसुद्धा खूप खुश झाली. प्रभावतीने सर्व स्वयंपाक केला आणि सगळ्यांना तिने जेवायला वाढले. बऱ्याच दिवसांनी त्यांची मुले बाळे गोडादोडाचे जेवण पोटभर जेवली.
त्यानंतर त्या आजीने ब्राह्मणाला हाक मारली व उद्या देवीला नैवेद्यासाठी खीर कर म्हणून सांगितले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, खीर करायला दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध. मग संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे तेवढ्या गाई म्हशी तुझ्या गोठ्यात येतील. तुझा गोठा गाई म्हशींनी भरून जाईल. त्यानंतर तू त्यांचे दूध काढ आणि उद्याच्या जेवणात नैवेद्यासाठी तुझ्या बायकोला खीर करायला सांग.
तेव्हा सदाशिव ब्राह्मणाने आजीबाईने सांगितले तसेच केले. त्यानंतर त्या सदाशिव ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. सदाशिव ब्राह्मणाने गाई म्हशींचे दूध काढले. प्रभावतीने ते दूध व्यवस्थित तापवून ठेवले. दुसऱ्या दिवशी प्रभावतीने देवाला नैवेद्यासाठी म्हणून भरपूर खीर केली आणि उरलेले दूध सदाशिव ब्राह्मणाने बाजारात जाऊन विकले. त्याचे त्याला भरपूर द्रव्य मिळाले. त्या द्रव्यातून त्याने आजीबाईला आणि आपल्या बायकोला साडी घेतली. मुलांसाठी व स्वतःसाठी देखील कपडे घेतले. त्यानंतर त्याने स्वयंपाक करण्यासाठी धान्य घेतले व घरी आला.
आपल्या बाबांनी आपल्याला नवीन कपडे आणले हे बघून त्याची मुले आनंदाने नाचू लागली. सगळ्यांनी नवीन कपडे घालून देवाला आणि आजीला नमस्कार केला. त्यानंतर प्रभावतीने देवाला नैवेद्य दाखवल्यावर सगळेजण पोटभर जेवले. त्यांची मुले तर खूपच खुश होती.
संध्याकाळ झाली तशी ती आजी म्हणाली, बाळा, आता मला माझ्या घरी परत जाण्याची व्यवस्था कर. तेव्हा ब्राह्मण दुःखी होऊन म्हणाला, आजी, तुमच्या कृपेने आम्हाला हे सगळे वैभव प्राप्त झाले आहे. आता तुम्हाला मी कसा काय जाऊ देऊ? तुम्ही आमच्याकडेच राहा. तुम्ही गेलात तर आम्हाला मिळालेले हे सर्व वैभव नाहीसे होईल आणि आम्ही पुन्हा दरिद्री होऊ. माझी मुलेसुद्धा पुन्हा दुःखी होतील. तेव्हा तुम्ही येथून जाऊ नका, आमच्याकडेच राहा.
म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला कधीही काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच आहे. आता मला आज पोचती कर. तेव्हा तो सदाशिव ब्राह्मण त्या आजीला म्हणाला, आजी, तू हे दिलेले वैभव असेच वाढावे असा काहीतरी उपाय सांग. तेव्हा गौरीने सांगितले, मी तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक, अगदी सगळीकडे टाक. असे केलेस म्हणजे तुला कधीही काही कमी पडणार नाही.
तेव्हा त्या सदाशिव ब्राह्मणाने बरे म्हटले आणि तिची यथाविधी पूजा केली. सदाशिव ब्राह्मणाने केलेली ती पूजा पाहून ती गौरी खूपच प्रसन्न झाली. तिने सदाशिव ब्राह्मणाला आपले व्रत कसे करावे याची माहिती सांगितली. ती म्हणाली, भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठी जावे, दोन खडे घरी आणावे. ते खडे ऊन म्हणजेच गरम पाण्याने धुवावे. त्यानंतर त्या खड्यांची ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी. दुसऱ्या दिवशी घावण घातले व तिसऱ्या दिवशी खिरपोळीचा नैवेद्य गौरीला दाखवावा. सवाष्णींची ओटी भरावी, त्यांना जेऊ घालावे. संध्याकाळी हळद कुंकू वाहून त्यांची बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतती संपत्ती मिळेल. ही 60 उत्तरांची कहाणी पाच उत्तरी देवाच्या द्वारी, गाईच्या गोष्टी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण.